काही वेळा दुधाळ जनावराचं दूध अचानक कमी होतं. जनावराची तब्येत खालावत जाते. प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे हसतं खेळतं जनावर मलूल आणि सुस्त होतं. पण असं का होतंय याचं नेमकं कारण मात्र लक्षात येत नाही. याचं कारण असू शकतं विषबाधा. जनावरांना ही विषबाधा बुरशीयुक्त खाद्य खाल्ल्यामुळे होते. विषबाधा जर गंभीर स्वरूपाची असेल तर जनावर दगावण्याचीही भीती असते. जनावरांतील बुरशीजन्य विषबाधा ओळखायची कशी, बुरशीची विषबाधा होऊ नये म्हणून काय खबरदारी घ्यायची आणि विषबाधा झाल्यास काय उपचार करायचे याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. बरेच पशुपालक जनावरांना पशुखाद्य म्हणून गहू, ज्वारी, तांदूळ, सोयाबीन, सरकी पेंड, शेंगदाणा पेंड देतात. पण वातावरणातील बदल किंवा व्यवस्थित साठवणूक न केल्यामुळे या खाद्याला अल्फाटॉक्झिनसारखी बुरशी लागते. या बुरशीला अनुकूल वातावरण मिळाल्यास ही बुरशी खाद्यामध्ये जास्त काळापर्यंत राहते. असं बुरशीयुक्त खाद्य खाल्ल्यामुळे जनावराला विषबाधा होते. ही विषबाधा बुरशीयुक्त खाद्य खाण्याच्या प्रमाणावर म्हणजेच तीव्र, मध्यम आणि कमी प्रमाणात दिसून येते. जनावराने अल्फाटॉक्झिनयुक्त धान्य किंवा पशुखाद्य जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळे तीव्र प्रकारची विषबाधा होते. अनेक जनावरांना या प्रकारची विषबाधा होते. काही जनावरे तर लगेच दगावतात. या विषबाधेच्या प्रकारात जनावरे अशक्त बनतात, चारा पाणी खात नाहीत, सुस्त बनतात. काही जनावरांच्या तोंड, नाक आणि शेणातून रक्त पडतं. काही जनावरांना जुलाबही लागतात. जनावरांच्या आहारातून हळूहळू 3 महिन्यापर्यंत अल्फाटॉक्झिन गेल्यास मध्यम प्रकारची विषबाधा होते. मध्यम विषबाधेमध्ये जनावरांना कावीळ होते आणि झटकेही येतात. अंगाला खाज सुटते. शरीरांतर्गत रक्तस्राव होऊन जनावरांचा मृत्यूही होऊ शकतो. जनावरांनी जर पशुखाद्यातून 6 महिन्यापर्यंत अल्फाटॉक्झिन खाल्ल्यास कमी प्रमाणात विषबाधा होते. जनावरांमध्ये या प्रकारची विषबाधा जास्त प्रमाणात दिसून येते. ही विषबाधा लवकर लक्षात येत नाही. यामध्ये जनावरांची पचनशक्ती, क्रयशक्ती कमी होते, तब्येत कमी होत जाते. दुभत्या जनावरांची दूध देण्याची क्षमताही कमी होते. गाभण जनावरांना गर्भपात होतो आणि प्रतिकारशक्तीही खूप कमी होत जाते. विषबाधेवर खात्रीशीर उपचार नसल्यामुळे विषबाधा होऊच नये यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जनावरांना जे खाद्य किंवा चारा देतोय याची तपासणी करणं अत्यंत गरजेचं आहे. काही पशुपालक कमी खर्चात पशुखाद्य खुराक बनविण्यासाठी खराब धान्य खरेदी करतात. त्यामुळे हे धान्य बुरशीयुक्त नाही ना याची आधी खात्री करा. पिकाची कापणी मळणी करतानाच बुरशीयुक्त चारा कापणी करताना वेगळा करून ठेवावा. तो चांगल्या चाऱ्यासोबत मिसळू नये. पशुखाद्याची साठवण ओलसर ठिकाणी न करता कोरड्या आणि स्वच्छ ठिकाणी करावी. बुरशी लागलेला धान्याचा भरडा मुरघास जनावरांना खाऊ घालू नये. आता पाहूया ही विषबाधा टाळण्यासाठी नेमके उपाय काय करायचे. विषबाधा झालेल्या जनावरांना जास्त प्रोटीनयुक्त पशुखाद्य द्यावं. जनावरांना पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या सल्ल्यानं जीवनसत्व ई आणि सेलेनियम द्यावं. बाधित जनावरांना तातडीनं पशुवैद्यकाकडून उपचार करणं अत्यंत गरजेचं आहे. अशा प्रकारे काळजी घेतल्यास जनावरांतील बुरशीमुळे होणारी विषबाधा टाळता येते.